आगामी विधानसभा निवडणुकीत समरजितसिंह घाटगे विरुद्ध मंत्री हसन मुश्रीफ अशी लढत होणार आहे. एक प्रकारे निष्ठा आणि निष्ठेचे सौदागर यांच्यातील ही लढत असणार आहे. आता हा सौदा त्यांना महागात पडणार असल्याची टीका राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे नेते आणि शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे यांनी केली. शाहू साखर कारखान्याच्या पंचेचाळीसाव्या बॉयलर अग्निप्रदीपन समारंभात ते बोलत होते. कागलमधील शाहू साखर कारखान्याचा पंचेचाळीसावा बॉयलर अग्निप्रदीपन समारंभ विधिवत पार पडला. शाहू ग्रुपचे अध्यक्ष समरजितसिंह घाटगे, राजमाता जिजाऊ महिला संस्थेच्या कार्याध्यक्षा नवोदिता घाटगे यांच्या हस्ते हा सोहळा संपन्न झाला. यावेळी कारखान्याच्या अध्यक्षा सुहासिनी देवी घाटगे, युवराज आर्यवीन घाटगे प्रमुख उपस्थित होते. राजर्षी छत्रपती शाहू महाराज यांनी Kolhapur आत शाहू मिलची उभारणी करून जिल्ह्यात पहिल्या औद्योगिक वसाहतीचा पाया रचला, तर स्वर्गीय राजे विक्रमसिंह घाटगे यांनी शाहू साखर कारखान्याची उभारणी करून तालुक्यात पहिला कारखाना सुरू केला. तसंच त्यांनी कारखान्यात पहिल्यांदा वेज बोर्ड लागू केला. शाहू ग्रुपला ते आपलं कुटुंब मानत असत, त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून काम करण्याचा प्रयत्न करतोय असं समरजितसिंह घाटगे यांनी सांगितलं. व्यवस्थापनाचं योग्य नियोजन, शेतकऱ्यांचं सहकार्य आणि अधिकारी कर्मचाऱ्यांच्या परिश्रमामुळे साखर कारखानदारी अडचणीत असतानाही शाहूच्या प्रगतीचा आलेख उंचावत असल्याचं त्यांनी सांगितलं. स्वार्थापोटी शरदचंद्र पवार साहेबांना अडचणीच्या वेळी सोडून मुश्रीफ साहेबांनी धोका दिलाय. या निवडणुकीत त्यांना त्याची किंमत मोजावी लागेल असा इशारा समरजितसिंह घाटगे यांनी दिला. तसंच कागल मतदारसंघात निवडणुकीच्या आधीच पैशाचा प्रचंड वापर सुरू असल्याचा आरोप केला. विरोधकांना परराज्यातून पैसा येत असून त्यावर आपली करडी नजर आहे असंही घाटगे यांनी सांगितलं. यावेळी राष्ट्रवादीचे तालुका अध्यक्ष शिवानंद माळी, अरविंद रसाळ, उदयसिंह घोरपडे आणि राघू हजारे यांनी मनोगत व्यक्त केली. कार्यक्रमाला कर्नाटकचे माजी ऊर्जा मंत्री आणि कारखान्याचे ज्येष्ठ संचालक वीरकुमार पाटील, उपाध्यक्ष अमरसिंह घोरपडे, कार्यकारी संचालक जितेंद्र चव्हाण यांच्यासह कारखान्याचे अधिकारी, कर्मचारी, ऊस उत्पादक शेतकरी उपस्थित होते.